राज्यात पत्त्यावरून वातावरण तापलेलं असताना आणखी एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. छावा संघटनेचे पदाधिकारी विजयकुमार घाडगे यांना मारहाण करणाऱ्या सूरज चव्हाण यांना पोलिसांनी अखेर अटक केली आहे. सूरज यांच्या विरोधात लातूरमधील पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र त्यानंतर ते फरार होते. अखेर आज ते स्वतः पोलीस ठाण्यात हजर झाले. त्यावेळी पोलिसांनी त्यांना अटक केली. सूरज यांच्यासोबत घाडगे यांना मारहाण करणाऱ्या आणखी 10 जणांना अटक करण्यात आली आहे. सूरज चव्हाण यांच्या शोधासाठी पथकं पाठवण्यात आली होती. मात्र पोलिसांनी त्यांना पकडण्यापूर्वीच शरणागती पत्करत ते थेट पोलीस ठाण्यात हजर झाले. दरम्यान अटकेनंतर सूरज चव्हाण यांना जामीन मंजूर झालाय. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे हे लातूरच्या दौऱ्यावर असताना विजयकुमार घाडगे यांनी माणिकराव कोकाटेंना त्यांच्या पदावरून हटवावं यासाठी निवेदन दिलं. कोकाटे हे विधिमंडळात रमी खेळत असल्याचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर छावा संघटनेनं ही भूमिका घेत तटकरेंना निवेदन दिलं होतं. तसंच विजयकुमार यांनी तटकरे यांच्यासमोर पत्ते देखील फेकले. विजयकुमार हे निवेदन घेऊन जात असताना राष्ट्रवादी काँग्रेसचे युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांनी आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी विजयकुमार यांना घेराव घालत मारहाण केली. या मारहाणीत विजयकुमार हे गंभीर जखमी झाले होते. त्यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार देखील करण्यात आले. मात्र या मारहाणीतून सूरज चव्हाण आणि अजित पवार यांच्या विरोधात छावा संघटनेचे कार्यकर्ते आक्रमक झाले होते. सूरज चव्हाण यांनी मारहाणीच्या दुसऱ्या दिवशी दिलगिरी व्यक्त केली होती. तर सूरज चव्हाण यांच्यावर अजित पवारांनी कारवाई करावी म्हणून छावा संघटनेचे कार्यकर्ते आक्रमक झाले होते. अखेर अजित पवारांनी सूरज चव्हाण यांना राष्ट्रवादी काँग्रेस युवक प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा देण्यास सांगितलं. Bureau report, Maharashtra news 24.